शेतकरी बंधूंनो, सोयाबीन पिकात शेंगा भरण्याची अवस्था, स्टेज म्हणजेच उच्च उत्पादन आणि चांगल्या गुणवत्तेची शेवटची संधी आहे. या टप्प्यावर योग्य कीटकनाशक, बुरशीनाशक आणि पोषणद्रव्यांची फवारणी केल्यास उत्पन्न, गुणवत्ता आणि नफा तिन्ही गोष्टींमध्ये मोठी वाढ मिळते. कीटकनाशक फवारणीचे महत्त्व. या अवस्थेत स्पोडोप्टेरा अळी, तुडतुडे, अफिड्स आणि पांढरी माशी पिकाचं सर्वात जास्त नुकसान करतात. त्यावर प्रभावी नियंत्रणासाठी Emamectin Benzoate 1.9% 1 ml litre पाणी अळ्यांना लगेच थांबवते आणि पानगळ रोखते किंवा Chlorantraniliprole 10 मिली प्रति 15 लिटर पाणी शेंगा सुरक्षित ठेवून अळीवर प्रभावी नियंत्रण देते. यासोबत ॲसिटमिप्रिड 20 SP 7 gram प्रति 10 लिटर पाणी पांढरी माशी, अफिड्स आणि रसशोषक किडींवर जलद परिणाम देते किंवा पर्यायी म्हणून थियामेथोक्सम 25 2 ग्रॅम प्रति 10 लिटर पाणी वापरू शकता. बुरशीनाशक फवारणीचे फायदे. शेवटच्या टप्प्यावर अल्टरनेरिया डाग, चारकोल रॉट, अथ्रॅकनोज आणि मोका डाग हे रोग पिकाला सर्वात जास्त फटका देतात. त्यावर प्रभावी उपाय म्हणून ॲझॉक्सिस्ट्रोबिन डिफेनकोनेझोल मिश्रण, उदा. अमिस्टार टॉप किंवा Headwin, 1 मिली प्रति लिटर पाणी. पाने, खोड आणि शेंगांवर उत्कृष्ट रोग नियंत्रण, तसेच पानगळ कमी करून दाण्याची गुणवत्ता टिकवते. पर्यायाने Nativo (Bayer) किंवा Priaxor (BASF) वापरू शकता, जे रोगांवर त्वरित नियंत्रण देतात आणि उत्पादन वाढवतात. राईड फाईट्स पोटॅश लेजंड चे फायदे. शेतकरी बंधूंनो, शेवटच्या फवारणीत राईड फाईट्स पोटॅश 5 ग्रॅम प्रति पंप वापरणे अत्यंत फायदेशीर आहे. शेंगा पूर्णपणे भरतात आणि दाण्याचा आकार व वजन वाढतो. तेलांश व प्रोटीनचे प्रमाण वाढते. पानांची हिरवळ टिकते आणि दाण्यांचा रंग, चमक व गुणवत्ता सुधारते. झाडाची रोग प्रतिकारशक्ती वाढते आणि अंतिम उत्पादनात 10 ते 15% पर्यंत वाढ मिळते. मार्गदर्शन आणि प्रेरणा. लक्षात ठेवा बंधूंनो, योग्य वेळी केलेली योग्य फवारणी म्हणजे उच्च उत्पादनाची गुरुकिल्ली आहे. कीटकनाशक, बुरशीनाशक, राईड फाईट्स पोटॅश यांचा योग्य वापर तुमच्या मेहनतीचे सोयाबीन पीक उच्च गुणवत्तेचं, जास्त उत्पादन देणारं आणि जास्त नफा मिळवून देणारं बनवते. चुकीच्या वेळेवर दुर्लक्ष करू नका. आज घेतलेला निर्णयच उद्याच्या उत्पादनाचा आधार असतो.